नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं मुंबई गोवा हायवेच्या नवीन एका रोड अपडेटमध्ये. तर आज आपण lanja येथील बनत असलेल्या उड्डाणपुलाची अपडेट घेणार आहोत. गेल्या खूप वर्षांपासून हा उड्डाणपूल पूर्ण होण्याच्या प्रतीक्षेत असलेला आपण बघत आलो आहे. मी ह्याच उड्डाणपुलाचा अपडेट गेल्या वर्षी ह्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. त्यावेळेचं काम आणि आताच्या कामामध्ये काय अंतर आहे हे तुम्ही तो व्हिडिओ बघितल्यास काढू शकता. व्हिडिओमध्ये आपण उजव्या बाजूला पुलासाठी लागणारे सगळ्यात महत्त्वाचे पिलर्स तयार होताना बघू शकतो. मी मोजले नाहीत, परंतु सध्या तरी उभ्या असलेल्या पिलर्सची संख्या ही जास्तीत जास्त 32 आहे. कदाचित काही ठिकाणच्या पिलर्सचं काम अजूनही शिल्लक आहे, म्हणजे तिथे अजून पिलर्ससाठी लागणारं खड्डा वगैरे काम कुठे कुठे चालू आहे, त्यामुळे पिलर्सची संख्या वाढू शकते. ह्यावरून समजतं की लांजाचा फ्लायओव्हर आहे तो जास्त लांबीचा असू शकतो.
सध्या वापरत असलेल्या जुन्या हायवेची कंडिशन खूप खराब झालेली आहे. सगळे खड्डे खड्डे असल्याने वाहतूक करताना खूप सावधानता बाळगावी लागते, कारण हा खूप खड्डेमय रस्ता झालेला आहे. हा रस्ता जोपर्यंत पूर्णपणे बनत नाही तोपर्यंत सध्या वाहतूक करताना आपण सांभाळूनच केली पाहिजे, कारण ह्या रस्त्याच्या बाजूलाच lanja bajarpeth आहे आणि जर लेफ्ट साईडला गेलात तर तुम्हाला आपल्या लांजा बस डेपो लागतो. सध्या तरी पुलाच्या पिलर्सचं काम जोरदार चालू झालेलं आहे. JCB crane अशा अनेक मशिनरीच्या सहाय्याने कामाचा वेग वाढवला गेला आहे. हे काम ईगल इन्फ्रा कंपनीच्याकडून केलं जात आहे. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी कुठेही आपल्याला पिलर्स घातलेले दिसत नाहीत. ह्याचा अर्थ इथून हा फ्लायओव्हर स्टार्ट होणार आहे. जो आता मी जात आहे हा गोव्याच्या दिशेने जाणारा रस्ता आहे आणि ह्याच्या मागच्या बाजूला जर रस्ता गेला थोडक्यात तो मुंबईच्या दिशेने, तिथून हा आपला लांजाचा फ्लायओव्हर चालू होणार आहे. सो आता पुढे बघूया कुठून स्टार्ट होणार आहे ते, आणि जेव्हा ते काम चालू होईल तेव्हा मी लवकर तुम्हाला अपडेट करेनच व्हिडिओच्या सहाय्याने. तर मित्रांनो, lanja बाजारपेठेच्या थोडंसं पुढे आल्यावरती आपण जो आता हायवे वापरतोय हा जुना मुंबई गोवा हायवे आहे. जुना मुंबई गोवा हायवे असला तरी पण रोडची कंडिशन खूप चांगली आहे आताच्या तुलनेमध्ये. आता ज्या ठिकाणीचे रस्ते पूर्ण झालेले आहेत, म्हणजे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते झालेले आहेत, ते कुठे कुठे खड्डे पडलेले आहेत जे नवीन रस्ते असून पण. आणि आताच्या कंपॅरिझनमध्ये हा रस्ता तर खूपच चांगला, अतिशय उत्तम आहे, कारण डांबरी रस्ता खूप चांगला असतो आणि त्या ठिकाणी वाहनांना पण, वाहनांच्या टायर्सला पण जास्त करून त्रास होत नाही. तर आपण आता इथे बघू शकतो लेफ्ट साईडला आणि राईट साईडला पण सध्या तरी कुठेही काम चालू असलेलं दिसत नाही. इथून आता आपण लेफ्ट साईडला डायव्हर्जन घेणार आहोत, हे बघा. आणि ही आता आपण जी लेन जी वापरत आहोत ती पूर्ण लेन झालेली आहे जी गोव्याच्या दिशेने जाते. आणि उजव्या साईडला सध्या तरी बेस तयार झालेला आहे त्या ठिकाणी मातीचा वगैरे, म्हणजे जी लेन आता पूर्ण होणार आहे त्याच्यानंतर जी मुंबईच्या दिशेने जाते. आणि सध्या ते आपण वापरत आहोत ही दोन्ही पण गाड्यांसाठी, म्हणजे थोडक्यात जाणाऱ्या आणि येणाऱ्या वाहनांसाठी सुद्धा ही एकच लेन सध्या तरी वापरत आहेत, कारण ही एकच लेन पूर्ण झालेली आहे. इथे आपण हा इंडियन ऑइलचा पेट्रोल पंप आहे, या ठिकाणी थोडेसे खड्डे खड्डे आपल्याला दिसून येतात, कारण ह्या ठिकाणचा जो रस्ता आहे तो बनायचा बाकी आहे. बाकी उजव्या साईडला तुम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे काम सध्या तरी चालू आहे. तो बेस वगैरे तयार झालेला आहे. त्याच्यानंतरचे पुढचे दोन तीन स्टेज असतील ते पूर्ण झाल्यानंतर लवकरच ती पण लेन पूर्ण होऊन ती पण वाहतुकीस चालू होईल आणि हा पण रस्ता पूर्ण होईल जो आता पेंडिंग आपण बघत आहोत, ज्याचे म्हणजे काम शिल्लक आहे ते. बाकी ही लेन अतिशय चांगल्या प्रकारे बनवून तयार झालेली आहे. सो ह्या ठिकाणी कोणते खड्डे वगैरे काही नाही आहेत, फक्त मध्ये मध्ये कुठे कुठे काम शिल्लक आहे त्या ठिकाणी फक्त खड्डे आपल्याला बघायला मिळतात. बाकी रोडची कंडिशन खूप चांगली आहे आणि असाच रोड पुढे आपल्याला कंटिन्यू बघायला मिळतो, जो चांगल्या प्रकारे बनवून तयार झालेला आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.